नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा, जर बाकीचे ब्लॉग नाही बघितले असेल ते पण बघा आणि हे पण बघा. तर तुम्हाला माहीतच आहे, पहिल्या ब्लॉगमध्ये मी रूम खाली केली, पंधरा दिवसासाठी रूम घेतली होती आणि त्या रूममध्ये आम्ही जाऊन राहू लागल्या होत्या. असंच करता करता म्हणताना मला दहा दिवस झाले होते. असं त्या रूममध्ये मला इतकं छान वाटलं होतं ना, फक्त नेटवर्क नव्हतं मो साध्या मोबाईलला पण आणि नेट पण नव्हतं, पण मस्त वाटू लागलं होतं. टी व्ही नाही, मोबाईल नाही, काही नाही, पहिल्यासारखी दुनिया अशी वाटत होती मला. तर असंच करता करता दहा दिवस झाले. दहा दिवस मग मी काय केले, दोन माझ्या आशी दिव्याला त्या त्या रूममध्ये आणि नवरा गेले होते कामाला, तर त्या रूममध्ये मी आशी दिव्याला सोडून जी रूम होती काय माझी पहिली ते बघायला आली मी दुपारच्या वेळेस. आणि बघितल्या दोघंच लेकरं घरामध्ये होते, घरामध्ये होते आणि मला आता सुद्धा विचार करून भीती वाटते मला खूप, की मी माझ्या लेकरांना मी एकटं कसं सोडून आले घरामध्ये, नाही का. तर वरी दोघं जण मोबाईल गेम खेळत बसले होते आणि लुडो गेम असते ते खेळत होते, आम्ही सगळेजण चार जण. तर ते दोघं खेळत बसले मोबाईल आणि मी तसेच सोडून आले आणि एक तास मी त्यांच्याकडे गेले नव्हते मुलांकडं. मी रूम वगैरे बघितले, बहिणीच्या इकडे जाऊन बसले, गप्पा गोष्टी केल्या, नंतर आले, मग चहा करून पिला, असं काहीच नाही वाटलं. नंतर काय झालं, दिव्याचा बड्डे आला, दिव्याचा बड्डे आला आणि अक्का, अक्काचे पोरं पोरी त्या दिवशी केक घेऊन आले आशिष दिव्या दिव्याचा बड्डे करायला. आणि काय झालं माहिती का, लय डेंजर झालं बापरे, खतरनाक. आत्ता सुद्धा मला भीती वाटते ने ते ऐकूनच, की असं कोणासंगच होऊ नये खरंच. माझ्या अंगाला आत्ता सुद्धा काटे यायले तर ते विचार करून, आणि तसा ते विचार मी क कधी करणार पण नाही. त्या गलीत काय त्या एरियासुद्धा मी सोडून टाकलाय माहिती आहे काय. रूम करायचं खाली करायचं कारण तेच आहे माझं. मी रूम पंधरा दिवसामध्ये मी खाली केली ती रूम, जी नवीन बांधलेली होती ती पण रूम मी खाली केली. लय भयंकर झालं, एवढं भयंकर झालं ना काय सांगू तुम्हाला. आत्ता सुद्धा माझ्या हातावर काटे यायले तर धडधड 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 होते, असं मला भीती वाटते मला खूप, एवढं भयंकर. कधी पण तुम्ही ना रूम ब पहिलं बघायचं, त्या रूमचं पहिलंच बघायचं, आजूबाजूला विचारायचं की ती रूम कशी आहे काही नाही, तरच रूम तुम्ही घ्या. तसं मी विचार नाही केला, मला ते रूमचं ध्यान कळलं की मला भीती वाटायली. तर मी पुढच्या भागामध्ये सांगते, आता इथंच थांबते. बापरे, चला बाय, नको.